Chhatrapati संभाजीनगरपासून पुणे नव्या महामार्गाचा नकाशा फुटलेला आहे. महामार्गाचा मॅप श्रीमंतांच्या हाती लागलेला आहे. त्यामुळे परिसरामधल्या जमीन पुणे मुंबईच्या व्यावसायिकांनी खरेदी करायचा सपाटा सुरू केलेला आहे. विशेष म्हणजे या महामार्गाची स्थानिक शेतकऱ्यांना सुद्धा रामही कल्पना नाहीये.
पुन्हा संभाजीनगरचा जो मॅप आहे तो व्हायरल झाला आहे रस्त्याचा, आणि त्यात काहीच लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावरती जमीन खरेदी
रस्त्याचा, हायवेचा अशी चर्चा आहे.
ते सगळे तोंडघशी पडतील.
केली.
याचं कारण अंतिम मॅप अजून तयार व्हायचा आहे. हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तीन वर्षापूर्वी केलेली टेंटेटिव्ह अलाइनमेंट ती आहे. आता अलाइनमेंट जी आहे ती M S I D C करते. त्याच्यामुळे आणि एकदा ती अलाइनमेंट फायनल झाली की तो पब्लिक डॉक्युमेंट असतो, तर काही लपवा छपवी नसते त्याच्यामध्ये, तो पब्लिक डॉक्युमेंट होतो. त्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही स्पेक्युलेशन चालले आहेत, जेव्हा अंतिम आराखडा होईल तेव्हाच लक्षात येईल.
लोकांच्या दुखण्याचा प्रश्न आहे.
हा
पुण्याला औरंगाबाद पुणे जो रस्ता आहे, संभाजीनगर पुणे, तो गेली काही महिने खराब आहे.
हा
पाच तास, सहा तास, सात तास, दिवाळीत आठ तास कुणी रिपेअरच करत नाही त्याला.
या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला विनंती केलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलंय की ते त्याचं रिपेअर्स हातात घेत आहेत.